Laxmichya Paulani मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपण पाहत आहोत, आबा सोहमला म्हणतात, अरे तू लाज आणली आम्हाला, आता तर तुझं आम्ही कौतुक केलं होतं आणि तू हे काय करून बसलास. सोहम दारू पिऊन आलेला असतो. अद्वैतला वचन दिलेलं असतं की मी दारू कधीच पिणार नाही. अनामिकाने त्याला चांगलंच भडकवलेलं असतं. अद्वैत म्हणतो, तू असं का वागतोय सोहम? आत्तापर्यंत तू मला दिलेलं कोणतंही वचन मोडलेलं नाहीयेस, मग आजच काय झालं? काय प्रॉब्लेम आहे? तुझ्या मनात काय आहे ते मला सांग. सोहम खूप रागात असतो. तो एकही शब्द बोलत नाही, खाली मान घालून सगळं ऐकत असतो. आता आबा त्याला ओरडू लागतात तेव्हा तो म्हणतो, नेहमी नेहमी मी तुमचं ऐकून घेणार नाही. आबांवरती हात उचलून तो बोलू लागतो तेव्हा अद्वैत पाठीमागून येतो आणि सोहमवरती त्याने हात उचललेला आहे. तेव्हा सोहमसुद्धा अद्वैतला प्रतिकार करतो आणि स्वतःला वाचवतो. आता अशा पद्धतीने सोहमने सुद्धा अद्वैतवरती हल्ला केलेला आहे. तर या रागाचं रूपांतर, या मिसअंडरस्टँडिंगचं रूपांतर खूप मोठ्या भयानक प्रकारात होणार आहे.